त्यांनी बरोबर सांगितलेलं आहे की मेरिटच्या आधारावर आमचं सूत्र तयार झालेलं आहे आणि आमच्या परवा उद्धवजींनी पण सांगितलेलं आहे की आमच्या आघाडीत कुठेही बिघाडी होणार नाही. आम्ही सामोपचारानं जागा वाटपाचा जो प्रश्न आहे तो सोडवू आणि आमचा टार्गेटच या तानाशाह बीजेपीला सत्तेतून बाहेर काढणं हा आमचा टार्गेट आहे. त्याच्यामुळे आमच्या इंडिया अलायन्समध्ये कुठेही या पद्धतीचं गडबड होणार नाही, या पद्धतीची भूमिका सुप्रियाताईंनी मांडलेली आहे.
पण ना- नाही, पण नानाभाऊ, हे इंडिया अलायन्समध्ये बिघाड होणार नाही असं तुम्ही म्हणताय, पण काँग्रेसचे काही नेते मध्यंतरी त्यांनी ज्या पद्धतीचे वक्तव्य केले, म्हणजे मिलिंद देवरा असतील, संजय निरुपम असतील, त्यांनी संजय राऊतांनी ज्या पद्धतीनं पहिलेच सांगितलंय की तेवीस जागा शिवसेना लढणार, हे जे वक्तव्य होतं त्याच्यामुळे कुठेतरी असं वाटतंय.
बघा, पक्षाच्या प्रमुखांनी वक्तव्य करणं आणि बाकीच्या लोकांनी वक्तव्य करणं याच्यातला फरक असतो. उद्धव ठाकरे साहेबांनी परवा प्रेस घेऊन ज्या पद्धतीने स्पष्टता मांडली त्यामुळे सगळे विषय क्लोज झाले. त्याच्यामुळे ही जी काही चालत राहतात, तुम्हालाही चोवीस तास मसाला पाहिजे.
नाही, पण नानाभाऊ, एक दुसरा मुद्दा आहे की तुमचा जो फॉर्म्युला, कारण की चर्चा अशी होती की काँग्रेसने बावीस जागांची अपेक्षा केलेली आहे, त्यात किती तथ्य आहे? कारण की कशा
आम्ही कुठलीही अपेक्षा नाही. आमचं सुरुवातीपासून आहे की आमच्यासोबत असलेल्या सगळ्या पक्षाला आम्ही सोबत घेऊन चालू आणि त्यांचाही टार्गेट बीजेपी आहे, आमचंही टार्गेट बीजेपी आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेचंही टार्गेट बीजेपी आहे. कुठल्याही परिस्थितीत मी आत्ताच सिद्धिविनायक बाप्पांकडे जाऊन आलो आणि तिथं असंख्य लोक मला भेटली. सगळ्यांनी सांगितलं की यावेळेस आपण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस जिंकली पाहिजे, काँग्रेसचं अलायन्स जिंकलं पाहिजे. अशा पद्धतीच्या शुभेच्छा मला मंदिरातही सुद्धा लोकांनी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे लोकांच्या तीव्र भावना आहेत आणि जनतेच्या भावना समजून आपल्या मन की बात नाही, जनतेच्या मनातली समजून आम्ही तिघाही एकत्रित मिळून त्या पद्धतीचा निर्णय करू.
पण नानाभाऊ, तुम्ही म्हणालात की तुमचंही टार्गेट भाजप आहे आणि शिवसेनेचंही टार्गेट भाजप आहे, सगळ्या मित्रपक्षांचं, आणि प्रकाश आंबेडकरांचंही टार्गेट भाजप आहे, पण त्यांना न्याय मिळणार की नाही? त्यांनी जे प्रस्ताव दिलेला
बघा, आमचे एक स्पष्टता आम्ही परवा दिल्लीत सांगितलं, ते आमच्या अलायन्समध्ये नाही, ते उद्धव ठाकरे साहेबांच्या अलायन्समध्ये आहेत. त्यांच्याशी त्यांची चर्चा चाललेली आहे. ते काय बोलतात काय नाही तो तो त्यांचा प्रश्न आहे. सगळ्यांना व्यक्ती स्वातंत्र्य आहे. आम्हाला काही ईडी आणि सीबीआय कोणावर लावायचं कारण नाही. आम्ही सत्तेत असताना नाही लावले, तर आता काय हा विषय नाही आहे. व्यक्ती स्वातंत्र्य आहे. प्रकाशजी जे काही आपली भूमिका मांडतात ते त्यांचं मत असू शकतं, पण आमच्याशी कुठली डायलॉग त्यांच्या त्यांच्याकडून अजूनपर्यंत नाही.
नानाभाऊ, ब्रँड अँबॅसेडर आता भाजपकडून सुरू केले जाणार आहेत जेणेकरून लोकांपर्यंत पोहोचता येईल. जवळपास एक कोटी ब्रँड अँबॅसेडर भाजपचे असणार आहेत निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर.
आपलं त्यांचं जे काही आता यात्रा रथ फिरतो आहे, तसा लोकांचा विरोध चाललेला आहे, तो विरोध काय पाहता आता हिरो हिरोईनला वापरतात, कुठले ब्रँड अँबॅसेडर वापरतात हे मला माहिती नाही त्यांचं. आता हिरो हिरोईनची नावं चाललेली आहे सध्या, तर त्याच्यामुळे <laughs> त्यांचे काय ब्रँड अँबॅसेडर असतील मला माहिती नाही, पण लोकांमध्ये बीजेपी बद्दलची तीव्र चीड आहे. केव्हा केव्हा निवडणुका येतात, लोक वाट बघतात आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं हे ब्रँड अँबॅसेडर आणि हे सगळ्या गोष्टी त्यांच्या त्यांच्याच जवळ राहतील, ते लोकांपर्यंत पोहोचू शकणार.
नानाभाऊ, रश्मी शुक्ला यांची निवड होईलच असं एक म्हटलं जातं, पण त्यांच्यासाठी जागा आपली डीजीपीची ऑर्डर काढली गेली आणि ॲडिशनल चार्ज सरकारनं दिला असं म्हटलं जातं. तुम्ही रश्मी शुक्लांच्या नियुक्तीवर किंवा त्यांच्यावर वेगळे आरोप केले होते, आता परत एकदा त्यांची नियुक्ती आणि तीही निवडणुकीच्या कार्यकाळात होती.
बघा, सरकार जे आहे ते गुजरातच्या वॉशिंग मशीनमध्ये जे काही धुतले जातात ते एकदम स्वच्छ होतात, अशा पद्धतीने या सरकारचं, राज्य आणि केंद्र सरकारची कल्पना आहे. भ्रष्टाचारी लोकही सुद्धा त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत, त्याच्यावर.